शिवजयंती सोहळा 2025. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध भागवत कथाकार, कीर्तनकार, झी टॉकीज फेम हरिभक्त पारायण सौ रुपालीताई सवने यांचे जाहीर कीर्तन अंजी नृसिंह येथून 19 फेब्रुवारी रोज बुधवारला सायंकाळी 7 वाजल्यापासून GTV news मराठीवर थेट प्रक्षेपण.
यवतमाळच्या घाटंजी येथील 20 महिला कामगारांनी नुकतीच हवाई सफर करून स्वप्ननगरी मुंबईची सफर केली. जीवाची मुंबई श्रमाची आनंदवारी हा उपक्रम रसिकाश्रय सांस्कृतिक कला व बहुउद्देशीय संस्थेतर्फे राबविण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत घरगुती काम करणाऱ्या, धुनी भांडी घासणाऱ्या 20 महिला कामगारांना मुंबईची हवाई सफर करण्यात आली. 2 दिवसाच्या या आनंदवारीमध्ये मुंबईच्या किनाऱ्यावरील ताज hotel, gateway of India, Haji Ali, Girgaon Chowpatty, Chaityabhoomi, Siddhivinayak मंदिराला भेटी देण्यात आल्या. याचबरोबर मराठी सिनेसृष्टीचे दिग्गज सिने अभिनेते अशोक सराफ, भारत गणेशपुरे यांची भेट घेत त्यांच्यासोबत मनसोक्त गप्पाचा आनंद घेण्यात आला. घरगुती कामगार महिलांचा आयुष्यातील पहिला विमान प्रवास असल्याने त्याचा मनमुराद आनंद या महिलांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहताना दिसून येत होता. जीवाची मुंबई श्रमाची आनंदवारी ही संकल्पना सामाजिक कार्यकर्ते महेश पवार यांनी प्रत्यक्षात उतरवली आणि त्यांना साथ मिळाली ती देवेंद्र गणवीर आणि प्राध्यापक विलास तेलगोटे यांची. मुंबईमध्ये सिने अभिनेते भारत गणेशपुरे यांनी महिलांसोबत गप्पा केल्या, तर या 2 दिवसात आम्ही आमचं संपूर्ण आयुष्य जगलो असल्याची प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केली.
विमानात बरोबर बसले ना? खिडकी बिडकी नाही उघडलं ना?
हात बाहेर काढला होता यानं.
हात बाहेर काढला होता काय?
जीवाचं गड आहे ते.
जीवाचं गड आहे ते, हा.
घाटंजीवरून नागपूरपर्यंत आली. नागपूरला पण खूप फिरली आणि नागपूरहून फिरून मग मुंबईला निघालो. जेव्हा आम्ही 8:30 वाजता, 7:30 वाजता विमानात बसलो, तेव्हा असं वाटलं का जे आम्ही स्वप्न कधी पाहिलं नव्हतं ते स्वप्न पूर्ण झालं. आणि तिथून उतरून मग आम्ही जेव्हा इथं आलो तेव्हा मग आम्ही पुष्कळ काही बघितलं. अशोक सराफ मामांना पण भेटलो आणि ताज हॉटेलला चायपाणी पण घेतलं आणि आम्ही बोटवर फिरलो. 2 दिवसामध्ये जे खुशी आम्हाला भेटली, आता असं वाटत आहे का आम्ही बा म्हणजे 2 दिवसामध्ये पूर्ण आयुष्य जगलं असं आम्हाला वाटत आहे.
ताज हॉटेलच्या चहामध्ये कमी साखर होती का जास्त होती? कसं?
नाही, आता कसं ते कसं नाश्ता होता, चहा पाणी होतं, पण ते आता आपल्या आपल्या गावाचं एक हे असते. जसं आमच्या गावाचं कसं तिथं धावपळीचं जीवन नाही आहे. इथं असं आहे, सकाळ झाली की पळापळी, संध्याकाळ झाली की पळापळी, म्हणजे इथं रात्र होत नाही असं मला वाटते. रात्र आणि दिवस सगळं सारखं आहे. आम्ही लोकांच्या घरी कामं करतो, पण कसं ते अनुभव वेगळा आहे, इथला अनुभव वेगळा आहे. पण मला असं वाटते का त्या 2 दिवसामध्ये आम्ही पूर्ण लाईफ जगून घेतली.